आज आपण खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करणार आहोत पेपरवर. कटोरी ब्लाऊज आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण शिकणार आहोत कटोरी ब्लाऊज. तर सर्वप्रथम आपण मापं कसे घ्यायचे ते पाहूया. आता हे ब्लाऊज आपण व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे आणि आता हे पेपर टाकलेलं आहे, डबल पेपर आहे. आता यावर आपल्याला कटिंग कशी करायची आहे, सुरुवातीला सर्वप्रथम आपण उंचीपासून सुरुवात करायची असती. तर उंची आपण घ्यायची आहे, उंची आहे 13 इंच, ठेवणार आहोत आपण 14 इंच, कारण प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपल्याला 1 इंच वाढून ठेवावं लागतं. तर तुम्हालासुद्धा तसंच करायचं आहे. आता सर्वप्रथम आपण मोंढा आणि गळ्याचा गळाखोली हे दोन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याला. तर गळाखोली 5.5 आहे, मोंढासुद्धा 5.5 आहे. आपण आहे तेवढाच ठेवायचा आहे, कमी जास्त करायचा नाही. तर आपण ही अशी खूण करून घेतलेली आहे 5.5वर. आता आपण छाती मोजायची आहे. एक साईड छाती आहे, छाती आहे 10 इंच, आपण ठेवणार आहोत 11 इंच, कारण आपल्याला 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. आणि उंची तर आपली 14 आहेच, हे आपण हे आखून घेऊया आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला मापं टाकलेले कळतात व्यवस्थित. तर या प्रकारे आपल्याला बॉक्स म्हणजे आकार टाकून घ्यायचा आहे. कटोरी बटनपट्टी 3 इंच, फिटिंग साईड 2.5 इंच असं ठेवून द्यायचं आहे. समोरचा गळा 5.5 आहे, तेवढाच ठेवायचा आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे कटिंगची, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्ही जरी कितीही नवीन शिवत असाल तरी तुम्हाला ही कटिंग समजून जाईल, कारण बेसिक बेसिक आहे, सर्वांना समजेल असंच मी नेहमीच सांगत असते. समोरचा खड्डा अर्धा इंचावर आहे, मागचा खड्डा 0.75 इंचावर आहे. या अशाच प्रकारे तुम्हाला ब्लाऊजचं माप टाकायचे आहेत परफेक्ट. कटोरी आपली 6 आहे, आपण तेवढीच ठेवायची आहे 6 इंच, आणि अशी खूण करून घ्यायची आहे 6 इंचावर. आणि गळ्यापासून आपल्याला वर 1 इंच जायचं आहे आणि असा आकार द्यायचा आहे व्यवस्थित गळ्यापासून, पाहू शकता. तिथं आपल्याला 2.25 ठेवायचं आहे आणि पेपर कट करायची. आणि तुम्ही किती नवीन जर असाल तरी पण ही कटिंग सगळ्यांना समजून जाते, तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि हे मी जे नवीन शिकता आहे त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांची कटिंग सोप्यात सोपी व्हावी. या पद्धतीने जर केलं तर नक्कीच सोपी होणार आहे. तर पाहू शकता आपले हे असे पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण कापून घेणार आहोत. अस्तरवर ही परफेक्ट फिटिंग कटिंग करायची आहे.
आणि अस्तर आपल्याला या प्रकारे टाकायचं आहे. मी मागचा गळा कट करणार नाही, मागचा गळा आपण अस्तर पूर्ण लावून झाल्यावरच गळा कट करायचा, म्हणजे फिनिशिंगने गोल येतो. आता हा जो फ्रंट आहे तो फ्रंट आपण या प्रकारे ठेवायचा, म्हणजे कमी अस्तरमध्ये तुमचं ब्लाऊज मोठं जरी असलं तर परफेक्ट बसतं, कपडा बचत होतो. तर या प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे. आता कटोरी आपली 6 आहे, आपण 3 इंच वाढून घेणार आहोत, म्हणजेच 9 इंच ठेवणार आहोत टोटल. असा टेप ठेवायचा आहे आणि तुम्हाला 9 वर खून करून घ्यायचा आहे, 1.5 इंच या साईडला, 1.5 इंच या साईडला, अशा प्रकारे तुम्हाला परफेक्ट असं हे करून घ्यायचं आहे. पाहू शकता बटन साईडला आपण आहे तेवढंच त्याच अंतराने ठेवलेलं आहे आणि या साईडला मात्र अर्धा 1 इंच तुम्हाला वाढून घ्यायचं आहे. तर अशी ही परफेक्ट अशी कटिंग आहे, नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. खूप सोप्या पद्धतीने मी शिकवत असते, सांगत असते, तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि आता या प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि जे आपण आखून घेतलेलं आहे त्याच्या बाहेरूनच आपल्याला कटिंग करायचे आहे, कारण ही परफेक्ट कटिंग असते, त्याच्यामुळं कमी जास्त होऊ नये त्यासाठी आपण हे बाहेर बाहेर कट करायचं आहे. कटोरी 3.5 आहे, म्हणजे 6 आहे, तर आपण 3.5 ठेवायचं. अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जातं दोन्ही साईडला आणि 6 इंच आपली कटोरी राहते. 3.5 ठेवल्याच्या नंतर बाकीचा आपला टक्स राहतो. आता आपण बाहीचं माप टाकणार आहोत. जुन्या ब्लाऊजचं जे मापाचं ब्लाऊज आहे त्याने आपण माप टाकून घेणार आहोत परफेक्ट. आता पाहू शकता हे माप आपण उलटं करून घेतलेलं आहे आणि आपल्याला समोर आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. अशी खून करून घ्यायची आणि वरच्या साईडला सुद्धा मार्जिन सहित खून करून घ्यायची, म्हणजे तुमची ब्लाऊज बाही कमी जास्त होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायची आहे बाहीची कटिंग. आणि खरंच कटिंग सोपी वाटत असेल ना तर नक्की video like, share and subscribe करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
आणि ही खूप कमी वेळेमध्ये होणारी कटिंग आहे, परफेक्ट आहे. तुम्हाला मी सांगितलेलंच आहे मापं कसे घ्यायचे, मापं कसे टाकायचे. तर या प्रकारे आपली कटिंग तयार झालेली आहे. आणि आता मी अस्तर कमी वेळेमध्ये अस्तर कसं जोडायचं हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. फिनिशिंगमध्ये अस्तर आणि कमी वेळेमध्ये अस्तर कसं जोडायचं हेच आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.